नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, तर तुम्हा सर्वांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर श्रावण महिन्यामध्ये आणि सोमवारच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, दारिद्र्य या ज्या गोष्टी आहेत त्या निघून जाणार आहेत. त्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये गोकर्णाचं जर फूल दिसलं तर पाहता क्षणी तुम्ही तर तोडून घ्यायचं आहे आणि सोमवार जर असेल तर अतिउत्तम. तर सोमवारच्या दिवशी शंभू महादेवांना हे फूल अर्पण करायचं आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये पैशांची चणचण असेल, आर्थिक अडचण असेल, वारंवार तुमच्या घरामध्ये आजारपण येत असेल, दारिद्र्य असेल, दुःख असेल, जर तुम्हाला तुमच्या जवळचीच लोक त्रास देत असतील तर या सर्व समस्या संपुष्टात येण्यासाठी हे एक गोकर्णाचं फूल तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी खूप सारं उपयुक्त आहे. तर शंभू महादेवांना अगदी मनोभावे हे फूल तुम्ही अर्पण करा आणि तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही शंभू महादेवांना अवश्य सांगा. जर तुम्हाला ही माहिती, जर हा उपाय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.